नंतर आपण जाणार आहोत थेट शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या Sushma Andhare आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, स्वागत आपलं जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. कोर्टाच्या या निर्णयासंदर्भात काय सांगाल आणि यानंतर अशी अपेक्षा करता येईल का की आता सरकारनं लवकरात लवकर निवडणुका घ्याव्यात, कारण याआधी सुद्धा कोर्टानं सांगितलेलं आहे लवकरात लवकर निवडणुका लावा म्हणून.
खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून म्हटलं तरी हरकत नाही अशी प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक या ना त्या कारणाने मागे पडत आहे.
हं.
किमान आता माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर तरी त्या निवडणुकांचं पडघम वाजावं अशी अपेक्षा आहे.
हं, हं.
मात्र सरकार पक्षातल्या लोकांना सगळ्या गोष्टी स्वतःच्या बाजूने वळवून आपल्या अनुषंगाने पोषक असं वातावरण आहे याची खात्री पटत नाही तोपर्यंत ते निवडणुका घेत नाहीत. आत्ता सुप्रीम कोर्टाचा जो काही निर्णय आलेला आहे या निर्णयामध्ये मुळात ओबीसींचं प्रपोर्शन किती आणि कसं आहे हे पाहणं जास्त गरजेचं असेल, कारण ओबीसींचा आवश्यक असणाऱ्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणातला जो हिस्सा आहे तो जर त्यांना मिळणार नसेल तर हा निश्चितपणे ओबीसींवर अन्याय होईल.
हं, हं. हं, हं. नक्कीच.
त्यामुळे आधी ते सगळं निकालपत्र आपल्याला नीट बघावं लागेल की यात ओबीसींचा किती हिस्सा मान्य केला गेलेला आहे, कारण खूप आधीपासून आपण ओबीसी आरक्षणाच्या संदर्भाने सगळेच लोक आग्रही आहेत.
नक्कीच नक्कीच.
आता त्यामध्ये त्या किती पूर्ण झाल्यात मागण्या?
सुषमाताई, आणखी एक तुम्हाला तुमच्या सांगते की सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका घेण्यात येतील असं म्हणताय कोर्ट.
नाही, पण सत्तावीस टक्के हा तर पहिलाच फॉर्म्युला आहे.
होय होय. हं.
सत्तावीस टक्क्याचा फॉर्म्युला हा पहिला फॉर्म्युला आहे आणि आता लोकसंख्येच्या प्रमाणात मुळात मूळ मागणी ही आपली जास्तीची मागणी होती आणि त्याच्यात लोकसंख्येनुसार फेरबदल केले जावेत, लोकसंख्या निहाय त्याचा अभ्यास केला जावा अशी मांडणी होती आणि ते जर होणार नसेल तर ओबीसीच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत.
हं. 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 अगदी अगदी. धन्यवाद या प्रतिक्रियेबद्दल सुषमाताई.